काय रे ओ दलिंदर, सकाळना देखी राहू त्या मोबाईल मा का काड्या खुपशी राहना?
काड्या नाही तो पप्पा, बोटे शेतस बोटे.
हा, तेच सांग राहणो ना मग, काडी ना करत बोटे शेतस तू ना. काय आवल्यात जन्मालेले मन घरमा, बाप निस्ता शेतमजुरी करस, दिनभर बैला हाकली हाकली मी मरू मरू वैजास, पण हो मोबाईल माच खुपसडेल रास.
आता मी काय करू ते मा, मन चुकी आहे का तुम्ही वावरे करत असत?
अरे बाटोड काटा ना, ते नाही म्हणणार मी.
सीधा सीधा बोला ना मग.
सकाळ लवकर उठत जाय ना, मदत करत जाय ना बापले. तो मोबाईल एक दिन घरना बाहेर फेक देसू बरं का मी.
मोबाईल जर तुम्ही हात लावा, डायरेक्ट घरना बाहेर पैसे तुम्ही.
पैसे पैसे, एक दारनी दाते तर मिटी जाईन म्हणी.
नाही हो पप्पा, सकाळी पैसून संध्याकाळी जासू. नवीन मोबाईल लईसन, तुमनं नाव ना कर्ज काढीसन. आणि रायना वावर मा जावानी बात. वावरे बरे बरे नावर कर दे, मग मी जासू. आता कसं आहे, वावरे तुमना नावर आहेत ना, म्हणून तुम्ही जातस.
अरे बडवा, जित्ता ना मी का मरी जायले का? वावरे जर तू नावर करा तो एकी फाकी मोके वै जाशी तू. आमले जित्ता पण रोडवर आणि देशी तू.
विश्वास, विश्वासनी कधी कमी शे बरं का, म्हणून मी वावरेसमा पाय ठेवत नाही.
तू मोबाईल ठेवस का तुना चामड्या काढू? जास्त डोळे मोठं नको करू, नाही तर तू चष्मा फुटी जाई.
बोला, मोबाईल तिथे राहते, बोला, काय तुमनं?
काय वावरसमा जात जाय ना, काय काम बिमा करत जाय ना.
कोणता वावर आहे, कितला वावर आहे, काय उरेल आपला बाते?
त्याच वावरे जडलं तू गहू, जिवारी, बाजरी खास.
मला एक सांगा, तुमल्या आजोबांनी कितला वावर दिनतात? जाऊ द्या, ते बी मीच सांगितलेस, 20 बिघा जमीन दिल होती. आता कितली उरेले?
10 बिघा.
म्हणे सने 10 बिघा तर तुम्ही एकी टाकी. आता तडे पाय दिसन, काय करू मी?
अरे बडवा, या वावरे तुना शिक्षणसाठी इकात ना मी. 10 लाख रुपये फी कदा आणू मी तुनी इंजिनिअरिंगनी? तरी बी तर काय तुनी बोंब पडणे नाही. वावरसमा बालावस मदत करायला तरी बी बोंब नाही पड नी. दिनभर ते मोबाईल मग खुपसडेल रास. काय तू कराव काय जिंदगीमा पुढे जाईसन?
मी का?
नाही, तुन माय.
तुमना जमाना गया, मी डिजिटल क्रांती करसू आते. यूट्यूब, व्हॉट्सॲप, इन्स्टा, निस्ता रील्स बनावसू मी. आणि टॉपिक राहीन, बापाने बापाची शेती विकली.
बै ना तू बोलता माती जायले बरं का, तुना चामड्या काढना पडतीन. कधी गई कोंबडी?
कोणती कोंबडी?
तुन मायन कोण असं संस्कार लाई दिले तुनावर, तोंडे तोंडे राह तू बडवा गैरा माले.
तुमने पुकारा तो हम चले आए. गोमला, हा म्हणजे बोला, काय विके?
मी म्हणरानू, हाऊ गई बायनेले इतला गंदा संस्कार लायले तू, तोंडे तोंडे जाऊ बडवा माले.
अरे, तोंडे तोंडे येऊन इथं काय करू? तो हिस्साना वावरे या माणूस एकी टाकात. म्हणजे मन मायना हिस्साना वावरे एकी टाकात. आता तुला सोनाई कार नजर शेतीस नाही. अशा गोष्टीस काय म्हणा काय देखावतस नाही माय. तुना करतेच बोल रहा मी.
बरोबर बोला बेटा, बरोबर. का व, तुमले लाज वाटस का व? वावरेसना हिस्सा का बा काढतस सामने घडी घडी?
हा ना, मग जास्त उडू नका दोन्ही जण. वावरे का ते मना काय हाऊससाठी इकेलेत का मी, ना शिक्षणसाठी इकेल होतात मी.
देखो देखो गाँव वालों, क्या बोल रहा है. दारू, पत्ता, मित्र संगे टाइमपास, शनिवार रविवार पिक्चर देखाले सिटीमा. येसमा बी तर पैसा उलगे राहत तुम्ही वावरेसना. शिक्षण नका लावतस घडी घडी. मला काही सोनं नाही, नाणं नाही, काही लिदेणं नाही.
हा का? लगीन मा तर मग त्या माटीना तुले दागिना करी दिला होतात ना? सोनं नी नाणं नी म्हणे.
अरे ते आता मना मायबापनी तुमना मायबापनी करेल होता, तुम्ही काय करते सांगा? संसारले पुरा सोडावरीच वैग्यात, अजून एक अंगठी लिदेल नाही सोनानी, 1 ग्रॅमनी बी नाही.
काही जमलं तुले संसार माहीसन? संसार म्हणजे फक्त सोनं लेवान रास का? या अवदसा पैदा होई आपला घरमा तर पण पैसा ठीक राहत नाही घरमा.
मी सांगतो का पैदा करा, रिकामी हाऊस करो का? आणि ते करेल शे तर गुपचूप बोंब पाडा ना. विजय म्हणा पोरेवर इजात असतं ते.
अहो, दिनभर मोबाईलमा टाइमपास करस. पुढे येईल मोबाईल पैसा देवा आहे का?
मग देन ना पैसा, डिजिटल क्रांती, डिजिटल क्रांती.
मी काय म्हणणार, नंतर मन पाय येवान नाही. पोऱ्यान देखल्या, पोऱ्यान लाईन लायल्या.
तुम्ही पहिले ती 10 बिघा शेती आणा, मग मी काय बोलाव नाही.
10 बिघा शेती आणि सनका तुन पोऱ्यान उद्धार हुई जावे शे का?
उद्धार हो नको हो, वावरे महत्वाना शेतस. इकी फाकीसन जित्ता तर राही तो.
तुना विचारसले 100 तोपासनी चला मी.
शिकतो बिकतो ना मी, देशना पंतप्रधान म्हणजे तुम्ही.
बरं होई गे, देवले अक्कल नाही त्यांची काढ नाही तुले.
देवना का नाव लिरा, तुम्हीच शिकाडा नाही माले.
पण नाव काय लिरा नाही, तुन माय बापनी काय करे मग?
तुमले दी टाकीन तेच नाही, म्हणून शिकाडा नाही ना.
तेच तर म्हणणार मी, मला देवनी बुद्धी दिदी ना, न शिकाडानी.
बुद्धी तर देल शे, पण ती चालत नाही. नुसता चुकीना मार्गसवर चालस ती. मी काय म्हणतो, तुम्ही दुसऱ्या रूममध्ये झगडा करा ना. आणि म्हणा डिजिटल क्रांती मा अडथळा बन राहत तुम्ही. चला लवकर निघा.
पोऱ्या ना.
चला ना माय, तुम्ही वावरे बिवरेसमा जावा ना. काय सकाळ सकाळ मा तुफान लाई दिले काय निन माय निघर मा. मंडळी, व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. जय खानदेश.